राज्याच्या स्थापनेनंतर जेवढे म्हणून काही मुख्यमंत्री झाले, त्या कोणत्याही मुख्यमंत्र्यानं मराठा समाजातल्या तरुणासाठी फार काय नोकरीमध्ये दिलं असं मला दिसत नाही. जे दिलं असेल, आमच्या शेतीला पाणी दिलं असेल, जोडधंद्याला कर्जाच्या व्यवस्था, अनुदान उभा केली असतील, पण मराठा समाजाची मुलं शिकली पाहिजे, ती स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, त्यांना उद्योगधंद्याला कर्ज मिळालं पाहिजे, नोकरीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, हे जर कुणी दिलं असेल तर मी स्पष्टपणानं बोलायला तयार आहे, हे पाटील देशमुखांनी दिलं नाही, पवारांनी दिलं नाही, हे दिलं फडणवीस नावाच्या माणसानं. कारण पाटील देशमुखांना मराठा समाजाची तळागाळातली लेकरं बाळं कलेक्टर व्हावी, तहसीलदार व्हावी, तिनं आमच्या पंक्तीला जेवायला बसावी असं अजिबात वाटत नव्हतं. कारण राज्य वाड्याचं आहे, राज्य गावगाड्याचं नाही. पण गावगाड्यात सुद्धा बरोबर असला पाहिजे ही भूमिका Devendra Fadanvis यांनी घेतली, म्हणून त्यांनी एकदा नाही दुसऱ्यांदा आरक्षण दिलं, ते टिकवून दाखवलं.